नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला ना तांदळाच्या पिठाचे शिरवाळे करून दाखवणार आहे आणि उसा नारळाच्या खोबऱ्याचा रस करून दाखवणार आहे. लागणारं साहित्य आता दाखवते मी. हे तांदळाचं पीठ पीठ घेतलं आहे दोन वाटी आणि गूळ घेतलं एक वाटी, खोबरं एक वाटी, वेलची, हळद आणि मीठ. आता हे मी गरम पाणी, हे पीठ ना दोन पेले घेतले ना त्याच मापाने पीठ मी पाणी पण घेतलं आहे दोन पेले, गरम करून घेतले कडक. ते आता पीठ मी मळते. हे सगळं मीठ टाकते, चमचाभर तूप टाकते आणि पीठ मळून घेते. आता हे दोन पेलं पाणी आहे, दोन पेले पीठ आहे. थोडं थोडं घालून मळते. तर पीठ आता हे मळून झालं आहे. हे आता मी चकली साचा घेतला आहे, चकलीचा म्हणजे चकलीचा आहे, पण त्याला आपण हे पातळ शेवचं घ्यायचं आहे. आपण तेल लावते. हे असं लांबट गोळा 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 करायचा असा लांब आणि असं दाबायचं आणि दाबून असं लावायचं, नंतर पोकळ ठेवायचं नाही असं. हे इडलीचं पात्र आहे, इडलीच्या पात्रात करणार आहे मी छोटे छोटेसे. तेल लावून घेतलं तर ह्याच्यात ना शेव जास्त पण जाड काढायचे नाही, कारण ते उकडायला पाहिजे ना म्हणून. आता मी पाणी गरम करत ठेवलं आहे. मी इडलीच्या कुकरमध्ये करणार आहे, वापरणार आहे.
खाली एक भांडं लावलं आहे आणि एक वरती लावणार आहे. याला पंधरा मिनिटांनी वाफवून घेणार आहे आणि आपण पंधरा मिनिटांनी बघूया. आता नारळाचा रस करून घेते मी. ह्याच्यात जरा थोडं कोमट पाणी टाकते. हे गाळून घेऊया. हे असं गाळून घेऊया आणि एकदा परत मिक्सरला लावायचं आहे, ते परत लावून घेते. असा उसाचा रस, हे उसाचा नाही, नारळाचा रस काढून घ्यायचा आहे. हा आता हे ना रस काढून घेतला मी आता गाळून एकदम. आता याच्यात मी गूळ टाकणार आहे. आपणास पाहिजे तेवढा गोड किती हवा ना तेवढं टाकायचं, कमीच टाकते मी. जराशी हळद, हां वेलची, चिमूटभर मीठ. गोड आहे ना त्या पदार्थात मीठ टाकलं ना चांगलं. तर मी ढवळून घेते. आपल्या तसे हे उकडले का बघूया आपण. शेवया पंधरा मिनटं झाली आहे, उकडले, चिकटत नाही हाताला, उकडले. आपण आता गॅस बंद करूया. आता आपले तांदळाचे शिरवळे तयार झाले आहेत, ते आपण आता खायला घेऊया. मस्त किती झाले आहेत बघा, छोटे छोटे पण खायला पण बरे. आपल्याकडे पान नाही केळीचं म्हणून असं कुकर याच्या इडलीच्या कुकरमध्ये आपण खायला आहे बघा मस्त. आणि आपण कसे खायचे ना ते तुम्हाला दाखवते आता. असे हे आता आपण खायचे कसे, याच्यात असे घालायचे हे रस आणि हे असे टाकायचे याच्यात आणि आपण असे खाय हातान खायचे. मस्त झाले. असे तुम्ही पण करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजायला विसरू नका. Thank you.